फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवे परफेक्ट मार्गदर्शन. आजच संपर्क करा दक्कन फार्म कोल्हापूर सत्त्याण्णव सहासष्ट चोवीस नव्वद एकाहत्तर वर.
बहुत बहुत धन्यवाद।
धन्यवाद जी. माननीय सदस्य श्री Sanjay Jadhav जी.
धन्यवाद सभापती महोदय. मी दोन हजार पंचवीस सव्वीसच्या वार्षिक कृषी विभागाच्या मागण्यावर बोलण्यासाठी उभा आहे. मी आपल्या माध्यमातून सरकारचं या ठिकाणी काही महत्त्वाच्या विषयावर लक्ष वेधू इच्छितो की शेतकऱ्यांचा उत्पादनाला लागणारा खर्च आणि त्याला मिळणारं उत्पादन आणि त्याला मिळणारा भाव ह्या सगळ्या तिन्ही गोष्टीमध्ये जर विसंगती बघितली तर शेतकऱ्याची आज अवस्था अशी आहे की माय जेवू घालीना आणि बाप भीक मागू देईना अशी परिस्थिती या शेतकऱ्याची झालेली आहे. अशा परिस्थितीमध्ये आपण ह्या ठिकाणी एकीकडे शेतकऱ्याला वेठीस धरता. पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं या ठिकाणी असं म्हणणं होतं की शेतकऱ्याचं आम्ही उत्पन्न दुप्पट करू, पण दुप्पट तर केलं नाही, पण शेतकऱ्याला पाचशे रुपये सन्मान योजनेच्या नावाखाली दिल्या जाते आणि शेतकऱ्याच्या मालाला मात्र कुठलाही भाव दिला जात नाही. अशा परिस्थितीमध्ये अशी एक मराठीमध्ये म्हण आहे, भीक नको पण कुत्रा आवर, अशी म्हणण्याची वेळ सर्वसामान्य शेतकऱ्यावर आलेली मी या ठिकाणी आपल्याला या निमित्तानं सांगू इच्छितो. शेवटी हा विषय खूप महत्त्वाचा आहे. शेतकऱ्याच्या सिव्हिलच्या बाबतीत असेल, शेतकऱ्याच्या सिव्हिल कोरा झाला नाही म्हणून त्याला बँक कर्ज देत नाही. शेतकऱ्याच्या शिक्षणाचा विषय असेल, शेतकऱ्याच्या मुलाला शिक्षण घ्यायचंय त्याच्या शिक्षणासाठी कर्ज दिल्या जात नाही. पण ह्या देशामध्ये अनेक उद्योगपतींनी देशाचं कर्ज बुडवून ह्या सरकारला अडचणीत आणण्याचं काम केलं, त्याच्याकडे सरकार गांभीर्यानं घेत नाही. परंतु माझ्या शेतकऱ्याला कुठं अडचणीमध्ये मदत करायची त्यावेळेस मात्र हात झटकून सरकार मोकळं होतंय, ही एक वस्तुस्थिती सांगावीशी वाटते. मी आपल्या माध्यमातून पुन्हा एकदा मंत्री महोदयाच्या एका महत्त्वाच्या विषयाकडे लक्ष देऊ इच्छितो की ह्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये अतिवृष्टी झाली, ढगफुटी झाली आणि ह्या काळामध्ये सरकारनं त्या ठिकाणी शेतकऱ्याला एक विमाच्या ग्राम अग्रिम बोनस, अग्रिम विमा देण्याचं कबूल केलं, पण अग्रिम विमा आज सहा महिने झाले, शेतकऱ्याला आणखीन तीनशे पस्तीस कोटी नव्वद लाख रुपयाचा अग्रिम विमा मिळाला नाही. ही या देशाची शोकांतिका आहे. एकीकडे कंपन्या ह्या विम्याच्या माध्यमातून गब्बर झाल्या, पण शेतकरी माझा आज उपाशी आहे, ह्याच्याकडे लक्ष दुर्लक्ष सरकार दुर्लक्ष करतंय, ही वस्तुस्थिती आहे. म्हणून मला आपल्याला या निमित्ताने एक विनंती करायची आहे की अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्याच्या पाठीशी खंबीरपणानं उभं टाकणं हे सरकारचं काम आहे. कृषीप्रधान महाराष्ट्रामध्ये आजच्या ह्या पूर्ण पाच वर्षामध्ये जवळजवळ तीन पॉईंट पंचवीस लक्ष शेत जमीन ही पिकापासून वंचित आहे, कारण ती सगळी उद्योगासाठी वळवलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये ह्या राज्याचं क्षेत्रफळ घटलंय, या परिस्थितीत सुद्धा सरकारनं काही गोष्टीवर विचार करणं आता ही काळाची गरज आहे. आज शेती जमिनी एक चव्हाण साहेब, मी एक तुमच्याकडं महत्त्वाच्या विषयावर बोलू इच्छितो की ह्या देशामध्ये प्रधानमंत्री पीक विमा योजना सरकारनं काढली, पण ह्या पीक विम्यामध्ये प्रधानमंत्री पीक विमा योजनेमध्ये भ्रष्टाचार होतो हे मी तुम्हाला ह्या ठिकाणी पुराव्यानिशी देतो. कारण माझ्या जिल्ह्यामध्ये महसुली जमीन नसताना जवळजवळ अकरा हजार दोनशे एकवीस शेतकऱ्यांनी बोगस पीक विमा उचललाय. ह्याच्यावर कुठलीही शासन कारवाई करत नाही आणि ज्या शेतकऱ्याला विमा मिळाला पाहिजे त्याला मिळत नाही, पण दुसऱ्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी माझ्या जिल्ह्यातल्या जमिनीवर जिथं जमिनीच नाही अशा ठिकाणी पीक विमा उचलून सरकारचं ह्या ठिकाणी माझ्याजवळ पुराव्यानिशी यादी आहे, पूर्ण अकरा हजार दोनशे एकवीस शेतकऱ्याची बोगस यादी माझ्याजवळ उपस्थित आहे. मी आपल्या माध्यमातून सरकारला देऊ इच्छितो. त्याचबरोबर मी आपल्याला या ठिकाणी सांगेन की स्वामीनाथन आयोगाची लागू झाली पाहिजे. ज्यावेळेस भारतीय जनता पार्टी विरोधी पक्षात असताना सातत्यानं या ठिकाणी मागणी व्हायची की स्वामीनाथन आयोगाचा नियमानं शेतकऱ्याच्या मालाला भाव द्या, परंतु ते काही आजही होताना दिसत नाही. अकरा वर्ष होऊन गेले, आज सरकार झाले आलंय मोदीजींच्या नेतृत्वाखाली, पण शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये कुठलाही ठोस निर्णय होत नाही. ही वस्तुस्थिती आहे मामध्ये. म्हणून मी आज शेवटच्या तुला गोष्टी एवढ्या सांगेन की आज आपण देशामध्ये जवळजवळ कितीतरी कोटीचं कर्ज उद्योगपतींनी बुडवलंय, पण माझ्या शेतकऱ्याला कर्जमाफी द्यायला या शेतकऱ्याजवळ पैसे नाही. या देशाची शोकांतिका आहे. मी आपल्या माध्यमातून मंत्री महोदयाला विनंती करीन, देशाच्या पंतप्रधानाला विनंती करीन, कैलासवासी डॉक्टर मनमोहन सिंगांच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात या देशामध्ये कर्जमाफी झाली होती, त्यानंतर अद्यापही कुठली कर्जमाफी झालेली नाही. म्हणून मी या देशाच्या पंतप्रधानाला आणि कृषी मंत्र्याला विनंती करीन की एवढ्या देशाला बुडवलं उद्योगपतींनी, बँकांनी बुडवलं, एकदा शेतकऱ्याची कर्जमाफी करून आपण शेतकऱ्याचं पुण्य वाटून घ्यावं, अशा स्वरूपाची मी ही विनंती आपल्याला या निमित्तानं करतो. शेवटी जाताना एक कबीराचा दोहा मी या ठिकाणी आपल्याला म्हणून दाखवीन की वहां कहाँ वहां से क्या तू लाया बंदे, यहाँ से क्या ले जाएगा, मुट्ठी बांध कर आया जग में हाथ पसारे जाएगा, बालापन में खेला खाया आई जवानी मस्त रहा, बूढ़ापन में रोग सताए खाट पड़ा पछताएगा, नाम हरि का जपले बंदे फिर पीछे पछताएगा, कहत कबीर सुनबई साधो करनी का फल पाएगा, करनी का फल पाएगा. धन्यवाद.
दख्खन फार्म तुम्हाला मिळवून देणार उच्च नफा आणि समृद्ध भविष्यातील शेती. फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवंय परफेक्ट मार्गदर्शन. दख्खन फार्मच्या कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगच्या माध्यमातून तुमचं हे स्वप्न होईल साकार. आधुनिक शेती तंत्रज्ञान आणि तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाने आजच वळा आधुनिक शेतीकडे. आपल्या शेतीचे उत्पन्न वाढवा दख्खन फार्मच्या मदतीने. दख्खन फार्म, आपल्या फळबागेला उच्च नफा मिळवून देणारा परफेक्ट मार्ग. आजच संपर्क करा दख्खन फार्म कोल्हापूर सत्त्याण्णव सहासष्ट चोवीस नव्वद एकाहत्तर वर आणि बना समृद्ध आधुनिक शेतकरी. तेव्हा अधिक माहितीसाठी दख्खन फार्मच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला आजच जॉईन व्हा.